सध्या निलंगा विधानसभा मतदारसंघामध्ये प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे, शेवटच्या टप्प्यात आलं आहे.
मतदार संभाजी भैयाच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत आणि यावेळेस संभाजी भैयालाच निवडून देऊ असा त्यांचा अट्टहास आहे.
त्यासाठी शिरानपाळ तालुक्यामधून संभाजीभैयांना कसं राहील, आपलं कौल सांगा.
काय म्हणतात ते पहा.
संभाजीभाईसाठी चांगलं वातावरण आहे श्रीरामपूर तालुक्यामध्ये. गोरगरीब जनता संभाजी पाटलाच्या पाठीमागं आहे. गोरगरिबाची अडचण दूर करणारे एकमेव म्हणलं तर निलंगा तालुक्याचे आमदार संभाजी भैयाच आहे.
त्यांनी गोरगरिबासाठी आणि शेतकऱ्यासाठी काय केले?
शेतकऱ्यासाठी महत्त्वाची एकच गोष्ट केली की त्यांनी बंद पडलेला कारखाना चालू केला. शेतकऱ्याचे जे ऊस उत्पादकाची अडचण होती की बा वेळेवर कारखान्याला ऊस जात नव्हता, ते आता ही कारखाना चालू झाल्यामुळं एक एक नंबरचं काम शेतकऱ्याचं झालं किंवा शेतकऱ्याची अडचण दूर झाली. कारण की शेतीचा ऊस न रुकता शेतकऱ्याचा ऊस आता कारखान्याला चालला आहे. शेतकऱ्याची अडचण, पहिली अडचण दूर झाली.
विविध विकास कामं असे काय केले शिरानपाळ तालुक्यात?
भरपूर विकास केले साहेब, भरपूर विकास म्हणजे भरपूर विकास कामं केले आहेत. आपल्या श्रीरामपूर तालुक्यामधल्या रस्त्याचे कामं असतील, पाण्याची अडचण असेल, वीज प्रश्न असेल, कुठल्याच मजुराच्या अडचण असे नाही की बुवा संभाजीभाईंनी हे काम केले नाही. प्रत्येक काम श्रीरामपूरमध्ये संभाजीभाईंनी व्यवस्थित काम पार पाडलं आहे.